सोलापूर शहरामध्ये आधीच पाण्याची भीषण टंचाई असताना सरस्वती चौकामध्ये जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी वाया गेलं.
शहरात पाण्याची भीषण टंचाई आणि बोंबाबोंब असताना सरस्वती चौकात जलवाहिनी फुटून शुद्ध पाण्याचा अपव्यय झाला. लाखो लिटर पाणी डोळ्यादेखत वाया गेलं. उजनीची पाईपलाईन असो वा गल्लीबोळातील पाईपलाईन, ही पाईपलाईन कधीही आणि कोणत्याही वेळेला फुटू शकते याचा प्रत्यय सोलापूरकरांना याआधीही आला असून भविष्यात सुद्धा येतच राहील. सरस्वती चौकात सुमारे 6 इंची जलवाहिनी फुटली. सुमारे 15 फुटांपर्यंत मोठ्या प्रेशरने पाण्याचे फवारे उडाले. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही जलवाहिनी फुटली आणि काही तासांच्या अंतराने दुरुस्तीचं काम पूर्ण झालं.
पाण्याची पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी वाया गेलं. आपण म्हणतो मराठीमध्ये महिना दुष्काळात 13वा महिना. आज प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सोलापूरला एकदम 6 दिवसाआड पाणी पुरवठा होतो आणि आज अशापणे जर पाण्याची गळती होत असेल ते निश्चितपणानं सोलापूरच्या नागरिकांसाठी हितावह नाही आहे. आणि मी सर्व आता महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती करतोय की हे पाईप लिकेज कशामुळे झाली, काय झाली याची रीतसर चौकशी त्यांनी या ठिकाणी करावी आणि अशा प्रकारची गळती रोखावी आणि या ठिकाणी नागरिकांना रीतसर व्यवस्थित पाणी पुरवठा उपलब्ध व्हावा.